नमस्कार. ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं सुरू असलेल्या पोलीस भरती दररोज सराव सिरीज मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या सिरीजचा 68वा भाग पाहणार आहोत. यामध्ये आपण पोलीस भरतीच्या अनुषंगानं महत्त्वाच्या असणाऱ्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही पुढे येणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबतच जर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला समजली तरच या व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. हा आहे आपल्या सिरीजचा प्रश्न क्रमांक 1437. ICC महिला विश्वकप या स्पर्धेची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? आता मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आपलं उत्तर कमेंटमध्ये सांगा. त्यासोबतच शेवटी आपली किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करून सांगा. प्रश्न विचारलाय ICC महिला विश्वकपावर, तर लक्षात ठेवायचं आहे ICC महिला विश्वकप ही स्पर्धा आहे ती 1973 साली पहिल्यांदा भरवण्यात आलेली होती. म्हणजे सुरुवात 1973 साली करण्यात आलेली होती, म्हणजे पर्याय 3. परंतु काही वेळा प्रश्न पुरुषांच्या चॅम्पियनशिपवर येईल, पुरुषांच्या विश्वकपावर येईल, तेव्हा काय सांगणार? तर ICC पुरुष विश्वकप स्पर्धा आहे ती 1975 साली सुरू करण्यात आलेली होती. म्हणजेच महिलांची स्पर्धा आहे ती पुरुषांच्या अगोदर 2 वर्ष सुरू करण्यात आलेली होती. आता या ठिकाणी पहा, हे तर झालं महिला आणि पुरुष. तर पहिला ICC महिला विश्वकप कोणत्या देशामध्ये खेळला गेला? तर देशाचं नाव इंग्लंड, आणि कोणी जिंकला? तर इंग्लंडने जिंकलेला होता. प्रश्न क्रमांक 1438, दक्षिण आफ्रिका या देशाची राजधानी कोणती आहे? मित्रांनो, दक्षिण आफ्रिकेला 3 राजधानी आहेत. त्यापैकी पहिली प्रशासकीय राजधानी प्रिटोरिया, दुसरी न्यायिक राजधानी ब्लूमफॉन्टन आणि तिसरी कायदेमंडळ केप टाउन या ठिकाणी आहे. म्हणजे 3 राजधानी आहेत. परंतु आपल्याला विचारलं फक्त राजधानी, त्यावेळी काय लक्षात ठेवायचं? प्रशासकीय राजधानी कोणती, तर कोणती आहे? प्रिटोरिया. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, प्रिटोरिया ही दक्षिण आफ्रिका या देशाची प्रशासकीय राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 1439, काळे सोने म्हणून कशाला संबोधले जाते? मित्रांनो, खनिज तेल हे काय आहे? अत्यंत मूल्यवान आहे आणि बाजारामध्ये याची प्रचंड मागणी असते. त्यामुळे मित्रांनो याला काय म्हणायचं? तर काळे सोने म्हणून देखील ओळखलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे, खनिज तेलाला काळे सोने म्हणून देखील ओळखलं जातं. प्रश्न क्रमांक 1440, वाळवंटातील हिरवळ प्रदेशाला काय म्हणतात? मित्रांनो, वाळवंटातील जर हिरवळ प्रदेश मध्येच आलेला असेल तर त्याला म्हणायचं ओयासिस. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. लक्षात ठेवायचंय, ओयासिस म्हणजे काय? वाळवंटाच्या मध्येच कुठेतरी एखाद्या भागामध्ये हिरवळ असणे किंवा त्या ठिकाणी एखादा बगीचा असल्यासारखी झाडे झुडपे उगवणे, याला काय म्हणायचं? ओएसिस असं म्हणायचं.
प्रश्न क्रमांक 1441, कोणत्या राज्याची सीमा गडचिरोली जिल्ह्यासोबत लागून नाही? या ठिकाणी पाहायचं आहे मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा दिलेले आहेत. या ठिकाणी पहा, तेलंगणाच्या सीमा आहेत त्या महाराष्ट्रातील 4 जिल्ह्यांना लागतात. कोणते 4 जिल्हे आहेत? गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड. म्हणजे या ठिकाणी तेलंगणाची सीमा लागते. दुसरा छत्तीसगड, छत्तीसगडची सीमा आहे ती 2 जिल्ह्यांना लागते. कोणत्या कोणत्या? गोंदिया आणि गडचिरोली. म्हणजे छत्तीसगड सोबत सुद्धा गडचिरोली जिल्ह्याची सीमा आहे. राहिलं काय? मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची सीमा आहे ती एकूण 8 जिल्ह्यांना लागते. ते 8 जिल्हे कोणते आहेत? तर नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया. परंतु गडचिरोली नाही. म्हणजेच पर्याय 1 मध्य प्रदेश या राज्याची सीमा आहे ती गडचिरोली जिल्ह्यासोबत नाही. प्रश्न क्रमांक 1442, कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगात आहेत? या ठिकाणी पाहायचं आहे कैमूरच्या टेकड्या आहेत त्या विंध्य पर्वतरांगेच्या पूर्व भागात आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1 विंध्य पर्वतरांगा. कैमूरच्या टेकड्या विंध्य पर्वतरांगांच्या पूर्वेला आहेत किंवा विंध्यच्या पूर्व भागाला काय म्हणायचं? कैमूरच्या टेकड्या असं म्हणायचं. तर मित्रांनो, या टेकड्या आहेत त्या प्रामुख्यानं मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यांमध्ये पसरलेल्या आहेत. पुढे पहा प्रश्न क्रमांक 1443, पोलाद हे संमिश्र कशापासून बनवतात? मित्रांनो, पोलाद आहे ते लोह आणि कार्बन यापासून बनलेलं असतं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3 लोह व कार्बन. प्रश्न क्रमांक 1444, रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? या ठिकाणी पहा, रणथंबोर व्याघ्र प्रकल्प आहे तो राजस्थान या राज्यातील सवाई माधोपूर या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1 राजस्थान आणि जिल्हा विचारलं तर सवाई माधोपूर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1445, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? या ठिकाणी पाहायचं आहे महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष कोण नेमतं? तर ग्रामसभा नेमते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. परंतु जर 2 किंवा अधिक व्यक्ती यासाठी इच्छुक असतील तर त्यावेळी काय केलं जाईल? ग्रामसभेमध्ये हात वर करून किंवा आवाजी पद्धतीनं मतदान केलं जाईल आणि अध्यक्ष निवडला जाईल. अशा प्रकारची पद्धत स्वीकारली जाते किंवा पार पाडली जाते. प्रश्न क्रमांक 1446, अहमदनगर ते मुंबई दरम्यान कोणता घाट लागतो? या ठिकाणी पाहायचंय कसारा घाट मुंबईला नाशिक सोबत जोडतो आणि याचं दुसरं नाव काय आहे? थळ घाट आहे. म्हणजे या ठिकाणी हे दोन्ही नाही. पुढे पहा, नाणे घाट हा आहे तो मुंबईला पुण्यासोबत जोडतो आणि पुढे तो अहमदनगरकडे जातो. म्हणजे या ठिकाणी काय झालं, नाणेघाट आहे तो अहमदनगर मुंबई मार्गावर आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे पर्याय 2. त्यासोबतच जर तुम्हाला याची PDF हवी असेल ज्यामध्ये आपण महत्वाचे घाट आणि त्यांनी जोडली गेलेली ठिकाणं दिलेली आहेत, तर या व्हिडिओ खाली PDF असं कमेंट करा आणि त्याचा स्क्रीनशॉट 7517249119 या नंबरवर व्हॉट्सअप वरून आपल्या ऍडमिनला पाठवा. ऍडमिन याची PDF तुम्हाला देईल. प्रश्न क्रमांक 1447, संत निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? या ठिकाणी पहा, संत निवृत्तीनाथ महाराज हे ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू होते आणि मित्रांनो यांची समाधी आहे ती नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, संत निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वर. त्यासोबतच पहा, आळंदीला संत ज्ञानेश्वरांची समाधी आहे आणि देहूला संत तुकारामांची समाधी आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 1448, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? मित्रांनो आपल्याला पानिपतची 3 ऐतिहासिक युद्ध माहित असतील, 1526, 1556 आणि 1761 ही 3 पानिपतची युद्ध लढली गेली ती पानिपत या ठिकाणी. आणि मित्रांनो हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे सध्या? हरियाणा या राज्यामध्ये. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. ही युद्ध कोणामध्ये झाली आणि कधी झाली, त्यासोबतच कोण जिंकलं याबद्दल आपण या अगोदरच्या प्रश्नांमध्ये माहिती पाहिलेली आहे. जर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर आधीचे व्हिडिओ प्लीज पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला जाताना कोणत्याही प्रश्नाचं उत्तर विचारलं तर देता आलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 1449, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? मित्रांनो ग्रॅमी पुरस्कार आहे तो संगीत क्षेत्राशी संबंधित आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. प्रश्न क्रमांक 1450, राज्यघटनेची मूलभूत रचना सिद्धांत ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या खटल्यात मांडली? या ठिकाणी पहा मित्रांनो, राज्यघटनेची मूलभूत रचना न बदलता राज्यघटनेमध्ये बदल करता येतो असं कोणत्या खटल्यामध्ये सांगण्यात आलं? तर केशवानंद भारती विरुद्ध भारत सरकार या खटल्यामध्ये सांगण्यात आलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, केशवानंद भारती खटला. त्यासोबतच पहा, हा खटला किती सालचा होता? तर हा खटला होता तो 1973 सालचा होता. प्रश्न क्रमांक 1451, रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट या संज्ञा कशाशी संबंधित आहेत? या ठिकाणी पहा, जेव्हा मार्केटमध्ये पैसा जास्त आहे तेव्हा पैसा कमी करणं किंवा कमी आहे तेव्हा तो वाढवणं या गोष्टी करण्यासाठी रिझर्व्ह बँक या दोन धोरणांचा किंवा संज्ञांचा वापर करते. म्हणजे या संज्ञा आहेत त्या पतधोरणाशी संबंधित आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. त्यासोबतच पहा, रेपो रेट म्हणजे काय, तर जेव्हा RBI इतर बँकांना कर्ज देते तेव्हा RBI जो काही कर आकारते त्याला म्हणायचं रेपो रेट. त्यासोबतच जेव्हा बँकांकडे खूप पैसा असतो तर त्यापैकी काही पैसा बँका रिझर्व्ह बँकेकडे ठेवतात, तेव्हा रिझर्व्ह बँक जे व्याज देते त्याला म्हणायचं रिव्हर्स रेपो रेट. म्हणजेच बँकांनी RBI ला दिलं तर काय म्हणायचं रेपो रेट, आणि RBI ने बँकांना व्याज दिलं तर त्याला काय म्हणायचं रिव्हर्स रेपो रेट. आणि यामुळे काय होतं, समजा रेपो रेट वाढवला तर बँक काय करणार आहे, रिझर्व्ह बँकेकडून कमी पैसा घेणार आहे, अर्थातच त्यामुळे मार्केटमधील पैशाचा पुरवठा कमी केला जाणार आहे. या प्रकारे रिव्हर्स रेपो रेटचा वापर कधी होईल, जेव्हा मार्केटमध्ये खूप पैसा आहे आणि तो पैसा कमी करायचा आहे तेव्हा काय करेल reserve bank, reverse repo rate वाढवेल, जेणेकरून बँकांना इंटरेस्ट असेल की RBI कडे पैसे द्या आणि त्यावर जास्त व्याज घ्या. त्यामुळे काय होईल, मार्केटमधला पैसा बँका काय करतील, RBI कडे ठेवतील, त्यामुळे मार्केटमधील पैसा कमी होईल. म्हणजे त्या ठिकाणी काय होईल, पतपुरवठा कमी किंवा जास्त होईल. म्हणजेच या ठिकाणी हा काय आहे, पतधोरणाचा एक भाग आहे. प्रश्न क्रमांक 1452, खलबत्ता, वेळी, कोशिंबीर हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आले आहेत? मित्रांनो, खलबत्ता, वेळी, कोशिंबीर हे शब्द आहेत ते कानडी भाषेतून मराठीमध्ये आले असल्यामुळे पर्याय 4 आपलं उत्तर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आता फक्त थोड्या वेळासाठी इकडे लक्ष द्या. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचकडून विद्यार्थ्यांचा स्टेट बोर्डचा सराव चांगला व्हावा यासाठी स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा आणलेला होता. त्यासोबतच आता नव्याने मराठी व्याकरणाचा संपूर्ण सराव प्रश्नोत्तराच्या माध्यमातून करण्यासाठी A to Z Marathi व्याकरणाचं एक पुस्तक देखील आपण लॉन्च केलेलं आहे आणि त्याच अनुषंगानं आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक ऑफर देखील आणलेली आहे. या ऑफरमध्ये आपल्याला मराठी व्याकरणाची 870 पानांची PDF, त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या 10 सराव प्रश्नपत्रिका आणि त्यासोबत स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा ज्याच्यामध्ये 313 पाने असतील आणि 7000 पेक्षा अधिक प्रश्न असतील. तर मित्रांनो, हे सर्व आपण आजच्या दिवशी देणार आहोत फक्त 200 रुपयांना. याची मूळ किंमत किती होते तर मराठी व्याकरणाची PDF आपण 200 रुपयांना दिलेली आहे, देत आहोत आणि त्यासोबतच स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा 100 रुपयांना, असे एकत्रित 300 रुपये न होता या तिन्ही गोष्टी एकत्रितपणे आपल्याला फक्त 200 रुपयांना मिळणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी स्टेट बोर्ड GK चा आणि मराठी व्याकरणाचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे तर तुम्ही हा पूर्ण संच नक्कीच विकत घेऊ शकता. याचा तुम्हाला 100% फायदा होईल याची आम्ही हमी देतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे सर्व एकत्रितपणे विकत घ्यायची देखील गरज नाहीये. तुम्हाला या सर्वांचा डेमो पाहता येणार आहे. तुम्हाला A to Z Marathi व्याकरणाचा पहिला टॉपिक मराठी वर्णमाला याची पूर्ण PDF फ्रीमध्ये मिळणार आहे. त्यासोबतच स्टेट बोर्ड वन लाईनर ठोकळा याचा देखील डेमो पाहता येणार आहे आणि त्यासोबतच मराठी व्याकरणाच्या 10 प्रश्नपत्रिकांपैकी पहिली प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला फ्रीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा ठोकळा घ्यायचा आहे किंवा याच्यामध्ये इंटरेस्ट आहे तर 7517249119 या व्हॉट्सअप नंबरवर डेमो किंवा सॅम्पल असा मेसेज करायचा आहे आणि यामध्ये फ्री PDF पाहायचे आहेत. आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही 200 रुपयांना हा पूर्ण संच विकत घेऊ शकता.
प्रश्न क्रमांक 1453, द्वंद्व समासाचे एकूण टिंबटिंब उपप्रकार पडतात. या ठिकाणी पहा, द्वंद्व समास याच्यामध्ये दोन्ही पदे महत्वाचे असतात आणि याचे एकूण 3 उपप्रकार पडतात. कोणते कोणते? पहिला इतरेतर द्वंद्व, दुसरा वैकल्पिक द्वंद्व आणि तिसरा समाहार द्वंद्व. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? याचे 3 उपप्रकार, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 1454, तिची मेहंदी काढून झाली या वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी पहा, काढून झाली म्हणजेच काढण्याची क्रिया पूर्ण झाली, काढण्याच्या क्रियेचं समापन झालं आणि ज्या ठिकाणी कर्मणी प्रयोगामध्ये क्रिया पूर्ण झालेली आहे असं वर्णन केलेलं असतं त्या ठिकाणी समापन कर्मणी प्रयोग असतो. म्हणजे या ठिकाणी देखील काय आहे? समापन कर्मणी प्रयोग, पर्याय 4. प्रश्न क्रमांक 1455, थेंबे थेंबे तळे साचे यातील अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार सांगा. आता या ठिकाणी पहा, तळ कसं साठतंय याबद्दल माहिती देणारे शब्द कोणते? थेंबे थेंबे, म्हणजेच तळे साचण्याची रीत दाखवणारे क्रियाविशेषण अव्यय कोणते? तर थेंबे थेंबे. म्हणजे ज्या ठिकाणी हे काय झाले? रीत दाखवतात म्हणून रीतिवाचक. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, श्रेणीवाचक हा काय आहे? रीतिवाचकचा एक प्रकार आहे, म्हणून पर्याय 4 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 1456, अभ्यास केला म्हणून तो परीक्षेत पहिला आला यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, अभ्यास केला म्हणून तो परीक्षेत पहिला आला. या ठिकाणी म्हणून हे काय झालं, दोन वाक्यांना जोडण्याचं काम करते, म्हणजेच उभयान्वयी अव्यय आहे. आता हे कोणत्या प्रकारचं आहे असं विचारलंय. अभ्यास केला आणि त्याचा परिणाम म्हणून तो परीक्षेत पहिला आला, म्हणजेच म्हणून हे काय झाले, परिणाम दाखवणारे परिणामबोधक उभयान्वयी अव्यय, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. प्रश्न क्रमांक 1457, छी किती घाण राहतो हा या वाक्यातील केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी पहा, छी हे केवल प्रयोगी अव्यय आपल्या वाक्यामध्ये आलेलं आहे आणि मित्रांनो हे कोणत्या प्रकारचं आहे, तर हे केवल प्रयोगी अव्यय आहे ते एखाद्या व्यक्तीबद्दल तिरस्कार व्यक्त करण्यासाठी, घृणा व्यक्त करण्यासाठी वापरलं गेलेलं आहे, म्हणून हे तिरस्कारदर्शक केवल प्रयोगी अव्यय आहे, म्हणून पर्याय 2 आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 1458, आज्ञार्थ हा कोणत्या प्रकारचा क्रियापद अर्थ आहे? या ठिकाणी पहा, आज्ञार्थ हा आज्ञार्थी वाक्याचा किंवा आज्ञार्थी क्रियापदाचा अर्थ आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4. क्रियापदाच्या अर्थावरून किती प्रकार पडणार, तर 4 पडणार, स्वार्थी, आज्ञार्थी, विध्यर्थी आणि संकेतार्थी. पुढे पहा प्रश्न क्रमांक 1459, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, आशीर्वाद हा शब्द पर्याय 1 प्रमाणे लिहिला गेला पाहिजे. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर कसा लिहायचा, तर आ श ला दुसरी वेलांटी, वा वावर रफार आणि द. प्रश्न क्रमांक 1460, राजा या शब्दाचे समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, नृप म्हणजे राजा, भूप म्हणजे राजा, महिपते म्हणजे देखील राजा, म्हणजे पर्याय 4 वरील सर्व आहेत ते राजा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे पहा प्रश्न क्रमांक 1461, समुद्र या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? या ठिकाणी पहा, समुद्रला रत्नाकर समानार्थी, सिंधू समानार्थी, जलधी समानार्थी, परंतु समीर म्हणजे काय? समीर म्हणजे वारा, म्हणजे ज्या ठिकाणी पर्याय 3 समीर हा समुद्राला समानार्थी शब्द नाही, वाऱ्याला आहे, म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी पर्याय 3 असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला आजच्या प्रश्नांची उत्तर आणि स्पष्टीकरण योग्यरित्या समजलं असेल तर या व्हिडिओला लाईक करा. त्यासोबतच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय भारत आणि जय महाराष्ट्र.